नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरू झालेला निलेश सांबरे विरुद्ध भाजप असा राजकीय संघर्ष आता वेगळ्या वळणावर उभा आहे. निलेश सांबरे यांच्या सभांना होणारी गर्दी आणि सांबरेंच्या राजकीय जनाधाराविषयी झालेले सर्वेक्षण यातून निलेश सांबरे यांची राजकीय ताकद स्पष्ट झाल्यानंतर भाजपच्या तरुण कार्यकर्त्यांकडूनच निलेश सांबरेंना पक्षाने सोबत घेऊन संधीचं सोनं करावं असा आग्रह व्यक्त केला जात आहे. भाजपसोबत निलेश सांबरेंची जिजाऊ संघटना आली तर एकाच वेळी चार लोकसभा मतदारसंघात भाजपमय राजकीय परिस्थिती निर्माण होईल आणि निलेश सांबरेंमुळे राजकीय पदाच्या प्रतीक्षेत असलेल्या असंख्य भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष प्रतिष्ठित राजकीय पद उपभोगता येईल. नेमकं हे प्रकरण काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. निलेश सांबरेंसोबत भाजपचा वाद एका भिवंडी लोकसभा मतदारसंघापुरता आहे. भाजपने भिवंडी लोकसभा निलेश सांबरेंना सोडली तर कल्याण, भिवंडी आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात निवडणूक जिंकणे भाजप आणि शिंदे सेनेसाठी सोयीचे होईल. भिवंडी लोकसभेतील भाजपचे यापूर्वीचे खासदार कपिल पाटील यांना कल्याणमधून भाजपने उमेदवारी दिली आणि ठाणे लोकसभा मतदारसंघ भाजपने शिंदेंसाठी सोडला तर शिंदेंना ठाण्यामध्ये आणि भाजपला कल्याणमध्ये निलेश सांबरे यांची मोठी मदत होईल. तसेच भाजपला palghar लोकसभा निलेश सांबरे यांच्यामुळे सहज जिंकता येईल. जर अशा प्रकारे भाजपने लोकसभेत निलेश सांबरेंसोबत समझोता केला तर या चार लोकसभा मतदारसंघात भाजपची राजकीय ताकद भविष्यात मोठ्या प्रमाणात वाढेल, ज्यामुळे याच परिसरात भाजपला अधिक विधानसभा जिंकणे शक्य होईल. जिजाऊ संघटनेची जोड मिळाली तर भाजपचे अनेक कार्यकर्ते भविष्यात सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचे उपसभापती, नगरसेवक आणि नगराध्यक्षही होऊ शकतील अशी अपेक्षा भाजपच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. भाजपकडे palghar लोकसभा मतदारसंघात नगरसेवक आणि सरपंचांची संख्या अतिशय कमी आहे. जिल्हा परिषदेचे सभापती आणि पंचायत समित्यांमधील भाजपचे स्थान नगण्य आहे. परंतु palghar मध्ये भाजप आणि जिजाऊ अशी युती राहिली तर संपूर्ण palghar ग्रामीणमध्ये भाजपची सत्ता राहील आणि यामुळे भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांना प्रतिष्ठेचं राजकीय पद उपभोगता येईल. अशाच प्रकारे काही प्रमाणात कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात जिजाऊची भाजपला मदत होऊ शकते असा भाजपच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. जर जिजाऊ संघटनेला सोबत घेऊन भाजपने लोकसभा निवडणुका लढवल्या तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बळावर भाजप स्वतःचा एक आमदार जिंकून आणू शकेल. एकूणच निलेश सांबरेंच्या सोबत युती करणे हे भाजपसाठी राजकीयदृष्ट्या फायद्याचं आहे. जर काही नेत्यांच्या अहंकारानुसार भाजपने निलेश सांबरेंसोबत संघर्ष केला तर शेवटपर्यंत संघर्ष करण्याव्यतिरिक्त भाजपच्या हाती काही लागणार नाही. स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या समाधानावर भाजप भविष्यात फार मोठी मजल मारू शकेल असा अंदाज भाजपच्याच पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. एकूण परिस्थितीत निलेश सांबरेंसोबत भाजपची सुरू झालेली आरपारची लढाई आता समझोत्याच्या वळणावर येऊन उभी आहे. भाजप ज्या कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणूक जिंकू पाहत आहे तेच कार्यकर्ते प्रदीर्घकाळ राजकीय पदाच्या प्रतीक्षेत आहेत. अशा कार्यकर्त्यांना भाजपने जिजाऊला सोबत घेतल्यानंतर राजकीय पदांची प्रत्यक्ष संधी मिळणार आहे. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांकडूनच निलेश सांबरेंसोबत युती करण्याचा आग्रह धरला जात आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.